दालचिनी वनस्पती माहिती. दालचिनी हा सदापर्णी वृक्ष लॉरेसी कुलातील असून त्याचे शास्त्रीय नाव सिनामोमम झेलानिका आहे. आढळणारा परिसर. हा वृक्ष मूळचा श्रीलंका आणि दक्षिण पूर्व आशियातील आहे. Bharat, Sri Lanka, Myanmar, Malaysia, Indonesia तसेच उष्ण प्रदेशात याची लागवड केली जाते. दक्षिण भारतात या वृक्षाची मोठ्या प्रमाणावर लागवड केली जाते. वर्णन. दालचिनीचा वृक्ष सहा आठ मी उंच वाढतो. याच्या फांद्या काहीशा चपट्या असतात आणि त्यांवर बारीक व खोलगट रेषा असतात. साल जाड व पिंगट तपकिरी असून तिला विशिष्ट वास असतो. पाने साधी, चिवट, दीर्घवृत्ताकृती, भाल्यासारखी व टोकदार असतात. पानांच्या तळातून तीन पाच प्रमुख शिरा निघून टोकाकडे जातात. फुलोरा टोकाकडे अग्रस्थ व स्तबकाने येत असून त्यावरची फुले लहान, असंख्य, द्विलिंगी, पिवळी व दुर्गंधीयुक्त असतात. दले सहा, लवदार, नलिकायुक्त असतात. मृदुफळ जांभळे, लांबट आणि किंचित मांसल असते. फळात एक बी असते. उपयोग. दालचिनी वृक्षाच्या खोडाचा आतील भाग काढून त्याचे तुकडे, काड्या करून वाळविले जातात. हे तुकडे वाळल्यानंतर दालचिनी म्हणून वापरतात. या काड्या दळून तिची पूड करतात, तिला दालचिनी पूड म्हणतात. ती सुवासिक, उत्तेजक व वायुनाशी असून मळमळ व ओकारीवर गुणकारी आहे. दालचिनीच्या सालीत शून्य पाच एक शून्य तेल असते. या तेलामुळे दालचिनीला स्वाद येतो. तेलाचा उपयोग मिठाई, औषधे, साबण व दंतधावन इत्यादींत घालण्यासाठी करतात. ते कवकनाशक आणि जंतुनाशकही आहे. तसेच तेल बाह्य उपाय म्हणून श्वासनलिकेचा दाह, डोकेदुखी व दातदुखी यांवर वापरतात. पोटातील वायू बाहेर निघून जाण्यासाठी दालचिनी उपयुक्त ठरते. भारतात वेगवेगळ्या मसाल्यांमध्ये दालचिनीचा वापर केला जातो.